ये जवळ इकडे. Nashik जिल्हा, सटाणा तालुका आणि द्यानेगाव. आणि खऱ्या अर्थानं आता ही फळं मला त्यांनी फोटो काही पाठवले होते आणि बऱ्यापैकी आज हा एक नंबर माल आहे. जागेवरती एकशे पंच्याहत्तरनी मागणी झालेली आहे.
हो. हो.
मी आज समाधान कापडणीसच्या बागेमध्ये आलेलो आहे, परंतु मला या बागेमध्ये येण्याचा दृष्टिकोन एकच आहे की आजूबाजूला कुठंच बागा नाही आहेत, ही एकच बाग आहे आणि ह्यांना जागेवर देण्याचं का मार्केटला द्यायचं त्यांचा निर्णय, पण आपला शेतकरी फसू नये ही भावना मनात ठेवून मी इथं आलोय. आणि त्यांना हेही सांगितलंय की आपण एकदा Nashik मार्केटपर्यंत पोहोचा, पुणे तुम्हाला लांब आहे पण Nashik मार्केटपर्यंत आपण ह्याची काय असे माल येतात का, रेट काय मिळतोय हे सगळं पाहणं गरजेचं आहे.
बरोबर.
कारण हा सोनं पिकवलेलं तुम्ही सोनं हे जर पाहिलं ना तर हे सोनं आणि ह्याच्यातनं हे ना सेलका माल जागेवर व्यापारी घेऊन जाणारा का सगळा घेऊन जाणार, आणि तो जाताना आता तुम्हाला शंभर ग्रॅमच्या वर सांगितलेलं आहे, पण शंभर ग्रॅमची गुटी नाही, तुमच्या दीडशेच्याच वर आहेत, दीडशेच्या वर तुमचा माल आहे.
बरं.
आणि माझी भावना एक आहे की तुम्ही शंभर दीडशेचे मालच सध्या तोडू नका, त्याला फुगू द्या.
बरोबर.
म्हणजे तुमचं ह्या फळाचे तर शंभर टक्के पैसे हे वाढणारच आहेत आणि शंभर दीडशे ग्रॅमचे सुद्धा पुढे जाऊन आठ दहा दिवसांनी अजून रेटमध्ये वाढ होणार आहे.
बरोबर.
आज मी मुलाखत प्रसारित केलेली आहे एका शेतकऱ्याची मार्केटमधली, पंच्याहत्तर रुपयांनी जागेवर मागणी झाली होती पंधरा दिवसापूर्वी. त्याचा जर सरस निवड करून नेला असता साठ रुपये त्याची मा ही झाली असती, म्हणजे हातात पैसे पडले असते.
हं.
मार्केटला पहिल्याच दिवशी एकशे चौदा रुपयांनी त्यांना त्यावेळेस रेट मिळाले आणि आज शेवट झाला एकशे चाळीस रुपये ॲव्हरेज पडलेले. तर असे पंच्याहत्तर रुपयांनी मागितला होता, त्यांनी दिला नाही.
आणि पंच्याहत्तर रुपये घे मागितला होता.
आमची व्हिडिओ पाहिली, तो मार्केटला आणला, एकशे चौदाचा रेट मिळाला. एकशे चौदाचा मिळत असताना ते पंच्याहत्तरचे पंच्याहत्तर सगळे हातात पडले असते, रिजेक्शन मध्ये परत खाली आले असते.
हो हो.
बरोबर.
ही वस्तुस्थिती होती.
बरोबर.
<clears throat> तर आता तुमचा मार्केट, आता तुम्ही दररोज तुमची व्हिडिओ पाहताय, तुमचा काय अभ्यास झालाय आता जागेवरचा आणि मार्केटबद्दलचं तुमचं काय मत आहे?
हो. नाही, मार्केटमध्ये पण खूप चांगले ॲव्हरेज पडते साहेब. मी माग जवळजवळ चॅनल एक महिन्यापासून कंटिन्यू बघतोय आणि त्या हिशोबानेच डोक्यात अं, व्यवहार करण्याचं ज्ञान व्यवस्थित समजलं आहे. म्हणून आता इथपर्यंत पावणे दोनशेपर्यंत रेट लागलेला आहे. बघू आता काय होतं. अं, मी आज मार्केट बघून मग.
निखिल कडू पाटलांचं दोनशे नऊ रुपयाने गेल्यानंतर मी आणि उलट ही मुलाखत बघितल्यानंतर अजून चार व्यापारी तुमच्या बागेत वाढणार आहेत आणि इथूनच माल द्या, पण योग्य रेटमध्ये द्या,
बरं. बरं.
बरोबर.
इथंच द्या, आमच्याकडे माल पाठवा ही माझी भावना बिलकुल नाही. पण जर आपल्याला काय वाटत असेल तर मोकळं मार्केट करून द्या.
बरं.
ह्या आज ह्याचा दोनशे नऊ रुपयाने ज्यावेळेस त्या बागेमध्ये मी पण जाऊन आलेलो आहे, पण असा सौदा होता ना, असेच माल होते, फक्त आपल्याला निवडून जर नेत असेल आणि जास्त नुकसान होत असेल तर थोडंसं आपण त्याची काळजी घेतली पाहिजे.
बरोबर.
आणि खऱ्या अर्थानं आज हँडिकॅप आहे, यांना येता येत नाही, यांना मी सांगितलं होतं की गाडीची व्यवस्था करेल, तुम्ही मार्केटपर्यंत या, बरोबर.
बरोबर.
आणि एवढा सोन्यासारखा माल आहे, आज या मालाचे पैसे हे शंभर टक्के होणार आहेत.
अण्णा तुम्ही.
पोच दे.
बऱ्यापैकी आता जर आपण पाहिलं तर ही सगळी जी फळं पाहिलेली आहेत ह्याला कुठं म्हणजे फॅक्टरीत जसा कलर दिला जातोय तसा तो कलर निसर्गाने कलर दिलेला आहे आणि खूप देखणी फळं आहेत आणि ह्या फळांना आज बाजारपेठेमध्ये चांगली नक्कीच मागणी होईल.
हो.
जागेवर सुद्धा तुम्हाला रेट चांगले मिळतील अशी अपेक्षा करूया. पण शेवट <clears throat> आपण दीडशे दोनशे ग्रॅमच्या वरचीच फळं जर मार्केटपर्यंत पोहोचवली तर ह्याचे खूप पैसे पडणार मिळणार आहेत. किंवा जागेवर जर त्या हिशोबाने जर रेट मिळाला तरी मला असं वाटतंय तुम्हाला चांगलं समाधान भेटेल. तर तुमच्या आज आता आम्ही इथपर्यंत आलेलो आहे, तुमच्या काय भावना तयार झाल्या त्यात आपण काय केलं पाहिजे?
नाही, खूप अ, एकदा फोन झाला फक्त साहेबांशी आणि मी माझ्या बागेचे फोटो टाकले. साहेबांनी बघितलं आणि त्या शेतकऱ्यांचे चांगले सौदे झाले, त्यांच्याशी बोलणं करून दिलं, त्यांच्या पद्धती मी ऐकून घेतल्या आणि त्या हिशोबाने आज सौद्याचा विषय चालू आहे. आणि खूप अ, अ, सौदा करण्याची पद्धत पण सगळं काही ते यूट्यूबचे व्हिडिओ बघून खूप समजलं.
खऱ्या अर्थानं समाधान नावात आहे आणि खऱ्या अर्थानं समाधानी माणूस आहे की समाधानानं सगळा जो व्यवहार करायचा आहे जागेवर करायचा झाला तरी नक्कीच समाधानाने करूया आणि मार्केटमध्ये करायचं असेल तरी अगदी समाधानाने करूया.
हो.
पण मी एकच आहे की ही लहान लेकरागत तुम्ही सांभाळायला याला,
हो.
बरोबर.
म्हणजे तुम्ही आपल्या स्वतःच्या मुलाबाळावर प्रेम कमी केलं तेवढं फळाव केलेलं आहे.
तेवढं फळावर केलं, झाडावर केलेलं, बरोबर.
आणि हां म्हणजे आज त्यांना मला ज्यावेळेस कळालं की मी मार्केटपर्यंत पोहोचायला मला अडचणी आहेत, माझ्या मणक्याचा हे झालेले आहे,
मोठे बंधू आहे माझे.
हां.
प्रॉब्लेम आहे आणि हँडिकॅप आहे, म्हणजे त्यांना तिथं आधार घेतल्याशिवाय तिथपर्यंत चालतो.
नाही, नाही, तसं चालतो तो, पण आहे हँडिकॅप.
हां, पण जास्त प्र प्रवास करत नाही, कामं वगैरे करतो पण जास्त प्रवास नाही.
हां, म्हणून मी सांगितलं तुम्ही मार्केटमध्ये पर्यंत नका येऊ, मी तुमच्या बागेपर्यंत येतो.
<chuckles>
आणि ह्या भागात एकच बाग आहे हेही मला सांगितलं, जवळपास बागाही नाही आहेत.
बरोबर, जवळपास नाही आहेत आता. म्हणजे लागवडी आहेत आता, अ, पण तयार मालाच्या बागा नाही आहेत.
नाही आहे.
मला मला हेच म्हणायचं की उद्याचा भविष्यकाळ हा आमचा ह्या पाच पंचवीस वर्षाचा असला पाहिजे. दहा दोन एक महिन्यापुरतं नातं ठेवायला मी इथं आलेलो नाही.
बरोबर. बरोबर.
बरोबर.
आज तुम्ही मला जोडल्याच्या नंतर तुमचे अनेक लोक जे आहेत ते तिथपर्यंत पोहोचतील, एक दिशा देऊया.
बरोबर, बरोबर.
बरोबर.
कारण पुणे जिल्ह्यात मी दोन हजार पुणे मार्केटला दोन हजार नऊ साली बुलढाण्याचा एक शेतकरी जोडण्यासाठी आमचे शेठ गेले होते आणि तिथनं एवढी लाईन आमची दहा वर्ष चालली की आम्हाला प्रत्येक गावात पण जावं लागलेलं नाही.
जावं लागलं.
जावंच बरोबर.
एक मार्केटिंगची दिशा आपण देऊया आणि प्रत्येक जणांनी आपल्या मार्केटमध्ये इथं जवळच्या काय आहे, शेतामध्ये बांधावरती काय सौदे होत आहेत किंवा मार्केटपर्यंत पोहोचलं तर काय फायदे की तोटे हे बघायला अडचण नाही,
हां.
बरोबर.
बरोबर?
बरोबर.
मार्केटमध्ये पूर्ण खालचा माल तर वरचा माल काय बसतं बुवा, ते बी एक अ,
हां, हे तपासलं पाहिजे. डॅमेज खरडा याचे काय रेट मिळतात, गुटीचे काय रेट मिळतात. आता हे युट्यूब चॅनल तुम्ही पाहता त्यातनं काय अनुभव तुम्हाला मिळाला?
लिलाव पारदर्शक एकदम व्यवस्थित आहे आणि समजते ते मशिनरी शॉर्टिंग होते आणि पूर्ण माल एक साईजने असतो. पण कळतो की अ, पुढचा माल काय भावाने गेला आणि खालचा माल काय भावाने गेला, ते आपण व्हिडिओ बघूनच ॲव्हरेज काढू शकतो.
बरोबर आहे. आता व्हिडिओमध्ये आणि आपण प्रत्यक्षात त्यातही थोडंसं कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे.
बर
हे चार बोटाचं अंतर ते आपल्याला थोडंसं कमी करण्यासाठी एक तुमच्यातली आणि आमच्यातली दरी कमी करण्यासाठी आपण जवळ आलं पाहिजे.
बरोबर.
बरोबर.
भले आम्ही प्रत्येकाच्या बागेत नाही पोचू शकत, पण तुम्ही मार्केटपर्यंत नक्की पोचू शकता.
नाही नाही, ते शक्य होणार.
नक्की पोहोचू शकतो.
आणि ज्यावेळेस ही दरी आपण कमी करू त्यावेळेस माझ्या शेतकऱ्याचा कुठेतरी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही असं मला तरी वैयक्तिक वाटतं.
बरोबर.
आलं लक्षात?
हो.
कारण ह्या काळ्या मातीतून तुम्ही सोनं पिकवलेलं आहे आणि त्या सोन्याला सोन्यासारखा भाव मिळतोय का चांदीसारखा मिळतोय का पितळासारखा मिळतोय का डायमंडसारखा आपल्याला स्वीकारायचा हे आपण ठरवलं पाहिजे.
बरोबर.
आज खऱ्या अर्थानं आता तुम्ही बंधू आहात, तुम्ही पण डाळिंबाची बाग करताय का?
हो.
हो,
नाही, आम्ही जॉईंट फॅमिली आहे.
नाही, जॉईंट फॅमिली
जॉईंट जॉईंट फॅमिली.
<laughs>
तर ठीक आहे. आज तुमचाही मार्केटमधला किंवा जागेवरचा अनुभव काय होते आतापर्यंतचे?
आत्तापर्यंत मार्केटचा जो आता आपलं जो हे मार्केट आहे पुण्याचं, अं, Nashik चं किंवा पुण्याचं, तिथले ते व्हिडिओ बघितल्यावर स्पष्ट दिसतं की सगळं का जो कारभार आहे पारदर्शक आहे. खालचा माल वरचा माल काय आपल्याला काय भेटू शकतं टोटल. आता समजा हे पूर्ण झाड उतरवलं बुवा, याच्यातून साईज काढून लहान झाडा लहान मालापासून तर मोठ्या मालापर्यंत काय आपल्याला ॲव्हरेज रेट पडतो हे आपल्या मार्केटच्या हिशोबाने द- स्पष्ट दिसतं. तसं आता आमच्याकडे हे तसं एवढं सगळं पारदर्शक नव्हतं किंवा ज्या मशिनरी आहेत आपल्याकडे सॉर्टिंगच्या त्या कुठल्याही अजून इथं उपलब्ध कुठेच नाही.
बरोबर आहे.
तर मग यूट्यूबच्या याच्याने जे पाहिलं आपल्या मार्केटचं तर हे स्पष्ट दिसतं की आपल्याला तिथं कुठेही आणि काम सगळं पारदर्शक आहे.
माझं तर असं मत आहे की प्रत्येकानं जागेवर देताना एक दोन लाईनी आपल्याला ह्या नाहीच आहेत असं समजून त्याचा मार्केटिंगचा भाग समजून घ्यावा.
बरोबर.
त्या मार्केटिंगमध्ये तो अख्खा माल उतरावा, म्हणजे लहान मालासहित हलक्या मालासहित चांगला ॲव्हरेज काय पडते.
ते उतरून बरोबर.
आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला सेलका माल जात असेल आणि बाकीचे जे राळ होत असेल तर त्याची तफावत एकदा तपासली पाहिजे. दोन लाईनी नाहीच आहेत आणि त्याचं मार्केटमधून जर त्यांनी आता पावणे दोनशे मागितलं, दोनशे मागितलं का अडीचशे मागितलं का दीडशे मागितलं, त्याचं ॲव्हरेज इथं काय पडलं आणि मार्केटमध्ये काय पडलं.
बरोबर. बरोबर.
नुसतं पावणे दोनशे मिळालं पण हातात एकशे तीस एकशे चाळीसचे जर पैसे पडत असतील तर त्या पावणे दोनशेला किंमत नाहीये.
बरोबर. नाही.
त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करत असतो की त्याच्यामध्ये आपण थोडीशी काळजी घेतली पाहिजे. आता माझ्या Nashik जिल्ह्यातली ही संकेत जबाबदारी पार पाडतो. K D Choudhari फ्रुटेक्सच्या वतीनं हा सगळी जबाबदारी पाडतो. हा बांधा बांधावरती जातो. आज तुमच्या बांधावरती येताना सुद्धा त्यांना टीम वर्कला मी इथं ह्यासाठी जाणले की जाग्यावरती देत असताना आणि आपण मार्केटिंग करत असताना ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तुमच्यापर्यंत आहेच, पण तो माझ्यापर्यंत बी आला पाहिजे. तर आता तू हे जे सगळं करतोय, आता तू बांधावरती गेलाय, तुझे अनुभव काय आले, शेतकऱ्यांच्या भावना काय होत्या?
शेतकऱ्यांच्या भावना अशा होत्या का आधी सर्व शेतकरी ज्या शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलोय त्यांचं म्हणणं असं होतं की आपण जागेवर माल द्यावा. एवढे दिवस ते जागेवर माल देत होते, पण त्याच्यानंतर मार्केटला आल्यानंतर त्यांच्या जो पहिला जे मोठी जी साईज आहे ती काडी साईज काढून आपल्याकडे आणायला लागले. विरवून जो शेट जसे सांगतात का विरवून माल आणत जा, त्या पद्धतीने आणायला चालले. आणि पहिला जो खुडा होता त्यांना त्या दिवशी नव्वद रुपयाचा रेट मिळाला, पण जो दुसरा राऊंडचा माल होता जो पहिल्या राऊंडपेक्षा जरा डाऊन होता, पण त्याचे पण ह्या दिवशी आत्ता काल परवा आपल्याकडे त्यांचा माल आलेला होता, त्या दिवशी पण त्यांना त्या मालापेक्षा मागच्या फर्स्ट राऊंडपेक्षा सेकंड राऊंडला त्यांना जास्त पैसे झालेत, म्हणजे तीस ते चाळीस रुपये त्यांना जास्त भेटलेत फर्स्ट राऊंडपेक्षा सेकंड राऊंडमध्ये.
तर आमचं पण सगळ्या शेतकऱ्यांना हीच विनंती आहे का तुम्ही पहिले एक अ, अनुभव घेण्यासाठी का होईना फक्त मार्केटला एकदा व्हिजिट करा. माल आणा नका आणू हे तुमच्यावर आहे, पण एकदा मार्केटला व्हिजिट करून मार्केटचा काय रेट चाललाय आणि मा तुमच्या जागेवर काय मालाची मागणी होते, एकदा तुमचे चाळीस कॅरेट किंवा पस पन्नास कॅरेट तुम्ही मार्केटला आणून बघा, तुमची एक सरासरी काय पडते पूर्ण मालाची, तर याचा अन अंदाज घ्या. तुम्हाला मार्केटमध्ये जे तुमचं खरडा पण माल त्याच्यात विकला जातो, एकदा त्या खरडा सोडून तुमच्या बाकीच्या मालाचं ॲव्हरेज काय येतं आणि त्याच्यापेक्षा तुम्हाला जागेवर चांगला रेट मिळत असेल तर तुम्ही जागेवर नक्कीच प्रेफर करू शकता. पण जर तुम्हाला मार्केटला त्याच्यापेक्षा जर चांगला तुम्हाला रेट मिळतोय तर तुम्ही मार्केट तरी प्रेफर करावं, अशी आमची विनंती आहे तुम्हाला.
मार्केटिंगचा अभ्यास ही आमची सगळी टीम करते आणि त्यांच्याकडनं आम्हाला रिपोर्टिंग प्राप्त होतं. तालुक्या तालुक्यात आमची माणसं फिरतायत, आम्ही वैयक्तिक फिरतोय आणि तुम्ही सगळी मंडळी अगदी सगळ्यांच्या नजरा मार्केटकडे लागलेल्या आहेत, दररोजच्या यूट्यूब चॅनलकडे लागलेल्या आहेत, जागेवरती बांधावरती येणारे सौदे कसे होत आहेत त्याच्याच तुम्ही अभ्यास करताय. पण मी ह्यासाठी आलेलो की ह्या भागात बाग नाही आणि एकच बाग आहे, हा माझा शेतकरी फसला नाही पाहिजे म्हणून मी शंभर सव्वाशे किलोमीटरचा प्रवास करत इथपर्यंत आलो. परंतु येता येता मला काही शेतकऱ्यांनी अचानक थांबल्या ओळखलं आणि मला बागेमध्ये नेलं.
बरोबर.
पण ह्या सगळ्याचा एकच आहे की मी सगळ्यांच्या बागेत जाऊ शकत नाही, पण तुम्ही मार्केटपर्यंत येऊ शकता. आणि खरं आज खूप बरं वाटलं की आज द्याने गावामध्ये सटाणा तालुक्यामध्ये येत असताना Nashik जिल्ह्याचा एक दौरा हा माझा होत असताना मलाही वेगवेगळे अनुभव पाहायला भेटतात की मार्केटिंगबद्दलची जी पहिली उदासीनता ज्या शेतकऱ्यांच्या मनात तयार झाली होती त्याच्यामध्ये आता कुठेतरी नवचैतन्य तयार झालेले आहे आणि भविष्यकाळात असंच नवचैतन्य वाढावं आणि जागेवरचे सौदे सुद्धा टाईट व्हावेत, मार्केट सुद्धा टाईट व्हावी आणि उद्याचा भविष्यातला डाळिंबाचा शेतकरी हा एक चांगल्या लेवलवर चांगल्या उंचीवर पोहोचवण्यात आमचाही कुठेतरी हातभार असावा, एवढीच एवढाच आमचा खारीचा वाटा असावा, एवढंच या निमित्तानं वाटते.
बरोबर, वाटा असावा.
धन्यवाद.
धन्यवाद सर.